केएमटी उपक्रमांतर्गत शारदीय नवरात्रोत्सवाच्या कालावधीत श्री दुर्गादर्शन विशेष बस सेवा हा उपक्रम राबवण्यात येतोय. आज घटस्थापनेनिमित्त श्री दुर्गादर्शन बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावर्षी दुर्गादर्शनासाठी वातानुकूलित बसेस उपलब्ध करण्यात आल्या आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त केएमटीच्या वतीनं दरवर्षी श्री दुर्गादर्शन विशेष बस सेवा सुरू करण्यात येते. याही वर्षी 3 ते 12 ऑक्टोबर या कालावधीत भाविकांच्या सोयीसाठी श्री दुर्गादर्शन विशेष बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या बस सेवेचा शुभारंभ शाहू मैदान इथं उपायुक्त साधना पाटील यांच्या हस्ते झाला. नियमित दुर्गादर्शन बस सेवेच्या प्रवासी अपर्णा शिंदे, विनायक गाडखेडकर यांच्या हस्ते बसचं पूजन करण्यात आलं. यावर्षी दुर्गादर्शन बस सेवेसाठी वातानुकूलित बस सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. केएमटीकडून दुर्गादर्शन बस सेवेची सुरुवात 2002 साली करण्यात आली. तेव्हापासून या बस सेवेचं नियोजन आणि सर्व कामकाज करणारे वाहतूक निरीक्षक सुनील जाधव आणि रघुनाथ धुपकर हे यावर्षी सेवेतून निवृत्त होत आहेत. त्यामुळे त्यांचा अधीक्षक नितीन पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भोसलेवाडीतील माजी शाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सागर पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली झांज पथकाचं सादरीकरण केलं. शुभारंभावेळी अतिरिक्त परिवहन व्यवस्थापक संजय सरनाईक, राजेंद्र सूर्यवंशी, दीपक पाटील, PN Gurav, Pradeep Mehtar, Sanjay Jadhav यांच्यासह केएमटी कर्मचारी आणि भाविक उपस्थित होते.